मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही.
देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर राज्यभरात भाजप कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष करण्यात येतोय. त्याचप्रमाणे कोल्हापुरातील भाजप कार्यकर्त्यांनी मिरजकर तिकटी या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस शपथ घेताना थेट प्रक्षेपणाची व्यवस्था करण्यात आलेली होती. कार्यकर्त्यांनी शपथविधीनंतर जोरदार घोषणाबाजीही केली. त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरात ठेका धरत जमलेल्या नागरिकांना यावेळी मिठाईचं वाटपही करण्यात आलं. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.